कोकणस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा दोन हजार पंचवीस. अंबरनाथ नगर परिषद व ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानाने कैलासवासी रमेश गोसावी स्मृती चषक कोकणस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन दोन फेब्रुवारी रोजी महात्मा गांधी विद्यालय, अंबरनाथ येथे ते करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात एकूण एकशे सात व दहा महिला स्पर्धकांनी सहभाग नोंदविला होता. पंचावन्न किलो ते पंच्याऐंशी किलो प्लस अशा एकूण आठ कॅटेगरीजमध्ये प्रत्येकी सहा विजेते, तसेच वुमन्स बॉडी बिल्डिंग महिला प्रथम क्रमांक मनीषा हळदणकर, द्वितीय क्रमांक यशोदा भोर, पुरुष best poser Arun Patil, most improved Rahul Shetre व उपविजेता पंचाक्षरी लोणार यांना रोख रक्कम, पारितोषिक व प्रमाणपत्र देण्यात आले. किताब विजेता शशांक वाकडे यांना पन्नास हजार रुपये रोख रक्कम, पारितोषिक व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेतील पंच राजेंद्र चव्हाण, समीर राऊत, विशाल बर्वे, दिलीप माने, कैलास भोईर, रामभाऊ अभ्यंकर, हेमंत भोईर, सौरभ बल्लाळ, दिनेश सुरोसे, मंदार अंगवणकर, प्रभाकर कदम, अमोल कांबळी, गोपाल गायकवाड व राजन परब होते. अंबरनाथ नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ, मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, माजी उपनगराध्यक्ष व ठाणे डिस्ट्रिक्ट बॉडी बिल्डर असोसिएशनचे उपाध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या विशेष प्रयत्नातून भव्य कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, मोहिनी जानकर, माजी नगरसेवक उमेश गुंजाळ, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, श्रीनिवास वाल्मिकी, परशुराम पाटील, राहुल सोमेश्वर, विकास सोमेश्वर, मुकुल लेनिन, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते व मोठ्या संख्येत नागरिक उपस्थित होते.
Single calf.
Ambernath नगर परिषद व बॉडी बिल्डर असोसिएशन अ, ठाणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने आमचे जे जुने शिवसैनिक आहेत, ज्यांच्या स्मृती स्मरणार्थ आज रमेश गोसावी यांच्या स्मरणार्थ आज चषक या ठिकाणी आमचे रसाळ साहेब आहेत, आमचे नगराध्यक्ष आमचे अब्दुलभाई यांनी एक चांगला उपक्रम अंबरनाथसाठी ठेवलेला आहे.
स्टेजच्या डाव्या बाजूला जे प्रेक्षक उभे आहेत त्यांनी थोडं सहकार्य करून थोडं मागे व्हायचंय. रिलॅक्स. पोज नंबर चार, back double bicep with back muscle with calf.
एक नवीन म्हणजे दरवर्षी ते ठेवतातच आणि त्याच्यातूनच एक नवीन चैतन्य जे आपल्या नवीन पिढीमध्ये जे मुलं आहेत त्यांना बॉडी बॉडी बिल्डर बनवण्यासाठी किंवा एक्सरसाइज करण्यासाठी एक प्रोत्साहन देण्याचं कार्य अब्दुलभाई या ठिकाणी या ठिकाणी केलेलं आहे.
Relax.
आणि आमचे जुने शिवसैनिक मला वाटतं पहिल्यांदाच पूर्ण अंबरनाथमध्ये जे अब्दुलभाई असतील, रमेश गोसावी असतील किंवा आमचे सभागृहासाठी आपल्या
Pose number seven, abdomen with thigh muscle.
हा वाळून सभागृहांसाठी असं चांगलं कार्य फक्त एकमेव आहेत आमचे अब्दुलभाई, जुने शिवसैनिकांसाठी व जुने शिवसैनिक जे आहेत त्यांच्या स्मरणार्थासाठी कार्य करतात.
Relax, thank you. स्पर्धकांनी मागे जाऊन आपल्या ट्रंक नंबर प्रमाणे उभं राहायचंय. उर्वरित सर्व स्पर्धकांनी रॅम्पवर यायचंय. पासष्ट किलो वजनी गटातील सर्व स्पर्धकांनी ट्रंक नंबर लावून तयार राहा.
त्यांच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिकांच्या वतीने अब्दुलभाई आणि अंबरनाथ नगर परिषदचे मी खूप आभार मानतो.
पंचांच्या माहितीसाठी दहा स्पर्धकांची निवड तुम्हाला करायची आहे दुसऱ्या फेरीसाठी.
आणि अंबरनाथमध्ये एक चांगलं वातावरण राहावं, नवीन येणारी जी पिढी आहे त्या पिढ्याला एक नवीन संस्कार घडावे की आपली सेहत म्हणा किंवा आपले शरीर म्हणा, शरीरसृष्टी, एक व्यायाम करण्याचा एक संदेश या माध्यमातून अब्दुलभाई आणि नगर परिषदेच्या माध्यमातून अंबरनाथकरांना संदेश दिलेला आहे.
स्पर्धकांना सूचना आहे, चार पोज द्यायचे आहेत. सगळ्यांनी एकदम पोजिंग करा, पोज होल्ड करून ठेवा.
त्यामुळे अंबरनाथकर ज्यांनी एक्सेप्ट केलेला आहे, नो बॉडी नो अंबरनाथ, जिसकी बॉडी है उसके साथ.
हे दोन हजार वीस साली आपण पहिल्यांदा कैलासवासी रमेश गोसावीच्या स्मरणार्थ आपण इथं स्पर्धा घेतली होती, महात्मा गांधीच्या ग्राउंडवरतीच घेतली होती.
Relax. पोज नंबर तीन, side chest.
त्यावेळेला पूर्ण ठाणे जिल्ह्यामधून स्पर्धक आले होते. यानंतर कोरोना झाला, कोरोनामध्ये दोन तीन वर्ष गेले तर मी अरेंज करू शकलो नाही. यावर्षी पूर्ण डिव्हिजन आहे, कोकण डिव्हिजन, पालघरपासून पूर्ण मालवणपर्यंतचे स्पर्धक आलेले आहेत.
Relax. Pose number चार, back double bicep with back muscle.
जवळपास दीडशेच्या वरती स्पर्धक आहे.
पासष्ट किलो वजनी गट ट्रंक नंबर लावून तयार राहा.
याच्यामध्ये प्रमुख जी भूमिका आहे ते आपले ठाणा जिल्हा बॉडी बिल्डर असोसिएशनची आहे.
Back stage marshal sixty five केजीचा ग्रुप तयार ठेवा.
याच्यामार्फत सर्व हे अरेंजमेंट केलं जातं. अंबरनाथ नगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ आणि अभिषेक पराडकर साहेब मुख्याधिकारी या लोकांनी या वेळेला माझ्या विनंतीला मान देऊन नऊ लाख रुपये या स्पर्धेसाठी मंजूर केलेले आहे.
Relax.
आणि याच्यावरती जे कॅश प्राईज आहे, जवळपास तीन लाखाची प्राईज असते, ती माझ्यातर्फे देण्यात येते.
Pose number seven, abdomen with thigh muscle.
बाकी जे खर्च, इतर खर्च आहे ते नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येतात.
माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे दंगल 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 दंगल। माँ के पेट से मरघट तक है तेरी कहानी, पग पग प्यारे दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे दंगल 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 दंगल। धड़कने छाती में जब दुबक जाती हैं, पीठ थप थपा उनको फिर जगह बात बन जाती है। बावले हाथी सी हर चुनौती है रे। सामने खड़ी घूर के बड़ी आंख दिखलाती है तो आंख से उसकी आंख मिला के भिड़ जाने का नाम है प्यारे। दंगल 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 दंगल। सूरज तेरा चढ़ता ढलता गर्दिश में करते हैं तारे। दंगल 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 दंगल।